महाराष्ट्रात शनिवारपासून मुक्कामाला आलेल्या पावसाचा प्रभाव आता राज्यभर दिसून येत आहे. अनेक जिल्ह्यात पावसानं हजेरी लावल्याने धरणाची पाणी पातळी झपाट्याने वाढली आहे. काही धरणं ओव्हरफ्लो होण्याच्या स्थितीत पोहोचली आहे. यामुळे संबंधित भागातील नद्या आणि नाले दुथडी भरून वाहू लागले. राज्यातील प्रमुख धरणांमध्ये पाणी साठ्यात लक्षणीय वाढ झाली. काही धरणातून सुरक्षा लक्षात घेऊन पाणी सोडण्यात येत आहे, ज्यामुळे खालच्या गावांमध्ये पूरसदृश्य परिस्थिती निर्माण होऊ शकते. प्रशासनाकडून नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. मुसळधार पावसामुळे अनेक भागातील नद्या आणि नाले दुथडी भरून वाहू लागल्यामुळे काही ठिकाणी सखल भागात पाणी साचल्याने वाहतुकीवर त्याचा परिणाम झाला आहे. गावामधील पूल व रस्ते पाण्याखाली गेल्याच्या घटना समोर येत आहे. आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा सतर्क असून स्थानिक प्रशासनाकडून गावांमध्ये सतर्कतेचे आदेश दिले जात आहे. हवामान विभागाच्या माहितीनुसार राज्यात पुढील 2 ते 3 दिवस अनेक भागात जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. विदर्भ, मराठवाडा, खानदेश आणि कोकणात जोरदार पाऊस सुरूच राहणार आहे. वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, अकोला, अमरावती, बुलढाणा, नांदेड इथे 27 जुलैपर्यंत मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मुंबई आणि उपनगरात पुढील 24 तासात धोधो पावसाची शक्यता असल्याने मुंबईकरांनी गरज असेल तरच घराबाहेर पडावे. 28 जुलैनंतर पावसाचा जोर कमी होणार असून 29 जुलैपासून विदर्भात उन्हाचे दर्शन होईल. पाण्याचा जोर वाढत असल्याने शेतकऱ्यांनी आणि नागरिकांनी आवश्यक ती खबरदारी घ्यावी, असा सल्ला हवामान तज्ज्ञांनी दिला आहे. अशाच अपडेटसाठी Bol Bindhast या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.